त्वरा करा, श्री मोटर्स ई बाईकची धमाकेदार बंपर ऑफर. फक्त 12,000 रुपये भरून मिळवा e bike. Green nature, bright future. पर्यावरण प्रदूषण मुक्त करा श्री मोटर्स ई बाईकच्या मिशन इको फ्रेंडली इंडिया सोबत. Water cool motors, water cool acceletors, water cool digital meter, LED light, full charging 60 kilometre. 12,000त आजच बुक करा. चार सभासद झाल्यानंतर आपली ई बाईक घेऊन जा. भेट द्या श्री मोटर्स, हरी विश्व कॉम्प्लेक्स, नांदुरा रोड, जैन मॉलच्या बाजूला, जळगाव जामोद. संपर्क 9922387877, 9011707488, 7219439037.
IB7 news, आवाज नव्या युगाची.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे काय बोलले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना? भारत पाक युद्धाचा फायदा अमेरिकेने कसा करून घेतला आणि विश्वगुरूला डोनाल्ड ट्रम्पने हाग्या दम भरला की मी जे जाहीर केलं त्या विरोधात एक शब्दही बोलायचा नाही, कारण विश्वगुरूच्या दम नाही, दमच नाही ट्रम्पच्या विरोधात बोलायचा, असे बाळासाहेबांनी स्पष्ट केले.
नरेंद्र मोदींनी युद्ध थांबले असं घोषणा केलेली आहे का? एअरफोर्सनी जी काही परिस्थिती पाकिस्तानची केली होती ती वस्तुस्थिती आहे की पूर्णपणे त्यांच्या असणाऱ्या एअर डिफेन्सचा ताबा आपण घेतला होता. चायना त्याचा जो असणारा मित्र होता की ज्याचे अमेरिकेशी ट्रेड वॉर चालला होता, अमेरिकेचं मार्केट बंद झालं तर चायनाच्या हे लक्षात आलं होतं की आपली अर्थव्यवस्था बिघडणार आहे आणि मग ती अर्थव्यवस्था बिघडणारी अर्थव्यवस्था आपल्याला थांबवायची असेल तर जगामधलं दुसऱ्यात मोठं मार्केट कुठे आहे तर भारतामधलं मार्केट आहे. ते भारताचं मार्केट आहे. आणि म्हणून चायना असं म्हणाला की खरंच आपलं जर युद्ध झालं अमेरिकेबरोबर आणि आपण आता असताना पाकिस्तानला मदत केली तर भारतातलं मार्केट आपल्या हातातून जाईल. आणि म्हणून या लुटूपुटूच्या लढाईमध्ये सुद्धा चायनाने पाकिस्तानला मदत केली नाही, हत्यारं दिली तो भाग वेगळा, पण मदत केली नाही. आणि अमेरिकेच्या ज्यावेळेस लक्षात आलं की पाकिस्तान आपल्यापासून बाहेर गेलं, दूर गेलं होतं. आपल्यावरती चायनाचं नियंत्रण करण्यासाठी त्यावेळेस भारताकडे त्यांनी बरेच प्रयत्न केले, पण आपण त्यांना हातच धरायला संधी देत नव्हतो. त्यांना पाकिस्तान पुन्हा ताबा मिळवण्याची संधी मिळाली, अमेरिकेने तो ताबा घेतला. आणि आमच्या असणाऱ्या विश्वगुरूला असा हाग्या दम भरला की मी जे जाहीर केलेलं आहे त्याच्या विरोधात एक शब्द सुद्धा बोलायचा नाही. युद्धाची घोषणा तिथे झाली. आजही नरेंद्र मोदींनी युद्ध थांबले असं घोषणा केलेली आहे का? तर नाही. कारण का याच्या गांडीतच दम नाही आहे की तो मोदीला, तो ट्रम्पला अंगावरती घेऊ शकतो. ही संधी आहे आंबेडकरवाद्यांची, फुले शाहू आंबेडकरवाद्यांची संधी आहे प्रचार करण्याची, की तुम्ही गांडुगिरीच्या राजकारणाच्या बाजूने जाणार आहात की हिंमतवाल्यांच्या राजकारणाच्या बाजूने.